कार्य आज या ठिकाणावर होत आहे. एकदा संदीप ताजने साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे, कारण असा एक हिरा या तालुक्याला, एक जिल्ह्याला लाभलेला आहे, ज्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. महाराष्ट्रामध्ये त्यांचं संघटन आहे, महाराष्ट्रामध्ये त्यांना मानणारा एक वेगळा वर्ग आहे. आंबेडकरी चळवळीला बळकट करण्यासाठी ताजने साहेबांनी जे काम केलेलं आहे निश्चित ते उल्लेखनीय आणि गौरव करण्यासारखं काम आहे. आणि म्हणून संदीप ताजने साहेबांना या धम्म कार्यामध्ये सुद्धा यश येण्यासाठी, बळ मिळण्यासाठी आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने आपण उभं राहिलं पाहिजे. त्यांना जर आर्थिक बळ लागत असेल तर आपण आर्थिक बळ दिलं पाहिजे, मानसिक बळ लागत असेल मानसिक बळ दिलं पाहिजे आणि याची तयारी आपण सर्वांनी ठेवली पाहिजे. कारण या malegaon तालुका वाशिम जिल्ह्यामध्ये एवढं भव्य दिव्य या ना-, नाशिक जिल्ह्यामध्ये कार्य होणार आहे संदीप ताजने साहेबांच्या माध्यमातून. हे पहिला कार्यक्रम आहे, याच्यानंतर असे कित्येक कार्यक्रम होतील, लाखो लोक इथे येत राहतील. उपासक उपासिकांनो, तुम्ही न विचलित होता थोडासा संयम ठेवावा आणि जरा भिजला तरी मला वाटतं काही हरकत नाही, पण विचलित होऊ नका. थोडासा पावसाचा थोडं पाहतोय आपण पावसाकडे, पण निसर्गाला मी म्हणतोय चॅलेंज करू शकत नाहीत आपण, परंतु आपण भिजलो तर कपडे वाळणार आहेत याचीही काळजी घेतली पाहिजे आणि जास्त धावपळ सुद्धा करू नका. आता तुम्हाला थांबवलं तरी सुद्धा मला वाटतं बरीचशी माणसं आपली.